की झालोय बेधुंद त्या, मग मी वाऱ्यांकडे, चेहरा बसलाय माझ्या वाऱ्यांकडेच का पाहावं. प्रयत्न झाले मला आपलं, अनेक प्रयत्न झाले करून घेण्याचे चंद्रात, मग मी ताऱ्यां.
तर नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं परत आपल्या आजच्या एका नवीन एडिटिंगच्या व्हिडिओमध्ये. जसं की मित्रांनो तुम्ही सुरुवातीला व्हिडिओ बघितला असेल, तुम्हाला व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, कमेंट्स करा, शेअर करा आणि चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा. आणि व्हिडिओमध्ये मी जेवढंही मटेरियल यूज केलेलं आहे ते तुम्हाला खाली डिस्क्रिप्शनमध्ये दिलेलं आहे, तिथून तुम्ही इझिली घेऊ शकता. आणि मित्रांनो तुम्हाला मटेरियल घेताना काही इतर प्रॉब्लेम येत असतील तर तुम्ही मला इन्स्टा पेजला डी एम करू शकता. इन्स्टा पेजची लिंक तुम्हाला खाली डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे. तसेच मित्रांनो आपल्या टेलिग्राम चॅनललासुद्धा तुम्हाला सर्व काही मटेरियल दिलं जातं, तुम्ही आपल्या टेलिग्राम चॅनललासुद्धा जॉईन होऊ शकता. टेलिग्राम चॅनलचीसुद्धा लिंक तुम्हाला खाली डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे. तर मित्रांनो जराही उशीर न करता आपण आपल्या आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. तर मित्रांनो तुम्ही सर्वात आधी काय करायचे, जे काय मी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये प्रिसेट लिंक दिलेले आहेत बिटमार्क आणि शेक इफेक्टच्या, त्या तुम्ही अलाइट मोशनमध्ये इनपुट करून घ्यायच्या. इनपुट करून घेतल्याच्या नंतर बिटमार्कचा प्रोजेक्ट ओपन करून घ्यायचा आहे. ओपन केल्याच्या नंतर इथं बघू शकता मित्रांनो, मी इथं तुम्हाला एक लॅरिक्सचा ग्रुप आणि समोर इमोजीची पी एन जी ॲड करून दिलेली आहे. तर मित्रांनो तुम्ही सर्वात आधी काय करायचे, सुरुवातीला यायचं आहे. सुरुवातीला आल्याच्या नंतर प्लसच्या बटनवरती क्लिक करून मीडियाच्या ऑप्शनमध्ये यायचं आहे. त्यानंतर इथून तुम्ही तुमचा फोटो ॲड करून घ्यायचा आहे. आता जसं की मी इथून हा फोटो ॲड करून घेतो. त्यानंतर तुम्ही काय करायचं, एकदम शेवटी यायचं आहे. शेवटी आल्याच्यानंतर जी काही फोटोची लेअर आहे तिला शेवटीपर्यंत ओढून घ्यायचं आहे. त्यानंतर जी काही फोटोच्या समोरील खाली जागा आहे त्याच्यावरती क्लिक करून फोटोला जे काही मी तुम्हाला लॅरिक्सचा ग्रुप दिलेला आहे त्याच्या खाली घ्यायचं आहे. आणि जर मित्रांनो तुमचा फोटो छोटा असेल तर फोटोवरती क्लिक करून वरती कोपऱ्यात तीन डॉटवरती क्लिक करायचं आहे आणि जे काही पाच नंबरवरती फिल कंपोजिशन एरिया नाव आहे त्याच्यावरती क्लिक करायचं आहे. त्यानंतर मित्रांनो तुम्ही काय करायचं, आता सुरुवातीला यायचं. सुरुवातीला आल्याच्यानंतर मित्रांनो तुम्ही काय करायचं, आता जिथं जिथं बिटमार्क दिसेल तिथे तिथे थांबायचं आहे आणि फोटोवरती क्लिक करून फोटोला मध्यभागी स्प्लिट करायचं आहे. अशा प्रकारे मित्रांनो तुम्हाला जिथं जिथं बिटमार्क दिसेल तिथे तिथं थांबायचं आणि फोटोला मध्यभागी स्प्लिट करायचं आहे. त्यानंतर फोटोच्या समोरील जी काही खाली जागा आहे त्याच्यावरती क्लिक करून फोटोला जे काही मी तुम्हाला लॅरिक्सचा ग्रुप दिलेला आहे त्याच्या खाली घ्यायचं आहे. आणि जर मित्रांनो मी तुम्हाला आता कुठं कुठं दोन बिटमार्क लावून दिलेले छोटे छोटे, तर तुम्ही त्या बिटमार्कच्या आधी जे काही सुरुवातीचा बिटमार्क आहे त्याच्यावरती थांबून फोटोला मध्यभागी स्प्लिट करायचं आहे.
दुसऱ्या छोट्या बीटमार्कवरती येऊन फोटोला मध्यभागी स्प्लिट करायचं नाही. जे काही आधीचा बीटमार्क आहे त्याच्यावरती फोटोला मध्यभागी स्प्लिट करून जे काही फोटोच्या समोरील खाली जागा आहे त्याच्यावरती क्लिक करून फोटोला जे काही मी तुम्हाला लॅरिक्सचा ग्रुप दिलेला आहे त्याच्या खाली घ्यायचं आहे. अशा प्रकारे मित्रांनो तुम्हाला जिथं जिथं बीटमार्क दिसेल तिथे तिथं थांबून फोटोला मध्यभागी स्प्लिट करून फोटोला लॅरिक्सच्या ग्रुपच्या खाली घ्यायचं आहे. तर मी मित्रांनो फटाफट फोटोला स्प्लिट करून घेतो आणि लॅरिक्सच्या ग्रुपच्या खाली लावून घेतो. तर मित्रांनो बघू शकता मित्रांनो आता जे काही आपले फोटो होते त्यांना मी मध्यभागी स्प्लिट करून फोटोला ग्रुपच्या खाली घेतलेलं आहे. आणि मित्रांनो मी तुम्हाला सांगितलं नाही, पण आता जे काही मी शेवटचे दोन फोटो आहेत त्यांना मी तुम्हाला एक इमोजी ॲड करून दिलेली आहे. तर तुम्ही काय करायचे, जे काही ते शेवटचे दोन फोटो कट केलेले असतील त्याला तुम्ही इमोजीच्या खाली घ्यायचं आहे, त्याला ग्रुपच्या वरीच राहू द्यायचे पण इमोजीच्या खाली घ्यायचे. त्यानंतर मित्रांनो तुम्ही काय करायचं, आता वीस पॉईंट आठ सेकंदाच्या बिटमार्कवरती येऊन प्लसच्या बटनवरती क्लिक करून मीडियाच्या ऑप्शनमध्ये यायचं आहे. त्यानंतर जो काय मी तुम्हाला ओव्हरले व्हिडिओ दिलेला आहे तो तुम्ही ॲड करून घ्यायचा आहे. त्यानंतर तुम्ही काय करायचं, समोरच्या बिटमार्कवरती येऊन ओव्हरले व्हिडिओचा एक्स्ट्रा पार्ट कट करून घ्यायचा आहे. त्यानंतर ओव्हरले व्हिडिओवरती क्लिक करायचे. त्यानंतर ब्लेंडिंग अँड ऑपेसिटीमध्ये येऊन लाईटनवरती क्लिक करून स्क्रीन करून घ्यायचं आहे. त्यानंतर काय करायचं मित्रांनो, आता ओव्हरले व्हिडिओवरती क्लिक करायचं आहे. तर तुम्हाला छोटंसं प्लसचं बटन दिसेल त्याच्यावरती क्लिक करून कॉपी लेअर करायचं आहे. त्यानंतर समोरच्या बिटमार्कवरती यायचं आहे एक एकवीस पॉईंट अडोतीस. त्यानंतर प्लसच्या बटनवरती क्लिक करून पेस्ट लेअर करायचं आहे. त्यानंतर शेवटी यायचं आणि ओव्हरले व्हिडिओचा एक्स्ट्रा पार्ट कट करून घ्यायचा आहे. आता मित्रांनो एवढं सगळं झाल्याच्यानंतर आता आपल्याला इफेक्ट पेस्ट करायचं आहे, त्यासाठी इथून बॅक निघायचं आहे. जो काही आपला शेक इफेक्टचा प्रोजेक्ट आहे त्याला ओपन करून घ्यायचं आहे. ओपन केल्याच्यानंतर आता मित्रांनो जो काही पहिला इफेक्ट आहे त्याच्यावरती क्लिक करून इफेक्टमध्ये येऊन तीन डॉटवरती क्लिक करून कॉपी इफेक्ट करायचा आहे. त्यानंतर परत इथून बॅक निघायचे, परत आपला शेक इफेक्टचा प्रोजेक्ट ओपन करून घ्यायचा आहे. ओपन केल्याच्यानंतर आता मी काय करायचं मित्रांनो, तुम्ही आता मी तुम्हाला जिथं जिथं छोटे छोटे दोन बीट मार्क लावून दिलेले आहेत त्याच्या समोरच्या फोटोला हा इफेक्ट पेस्ट करायचा. त्यासाठी फोटोवरती क्लिक करून इफेक्टमध्ये येऊन तीन डॉटवरती क्लिक करून पेस्ट इफेक्ट करायचा आहे. अशा प्रकारे मित्रांनो तुम्हाला मी जिथं जिथं दोन बीट मार्क लावून दिलेले आहेत त्याच्या समोरच्या फोटोला हा इफेक्ट पेस्ट करून घ्यायचा आहे. तर मित्रांनो मी फटाफट इफेक्ट पेस्ट करून घेतो. तर बघू शकता मित्रांनो आता जे काही आपले छोटे छोटे दोन बीट मार्क होते त्याच्या समोरचा जो काही फोटो होता त्याला मी हा इफेक्ट पेस्ट केलेला आहे. आता मित्रांनो काय करायचं, इथून परत बॅक निघायचं, परत आपला शेक इफेक्टचा प्रोजेक्ट ओपन करून घ्यायचा आहे. ओपन केल्याच्या नंतर जो काही दुसरा इफेक्ट आहे त्याच्यावरती क्लिक करून इफेक्टमध्ये येऊन तीन डॉटवरती क्लिक करून कॉपी इफेक्ट करायचा आहे. त्यानंतर परत इथून बॅक निघून परत आपला बीटमार्कचा प्रोजेक्ट ओपन करून घ्यायचा आहे. ओपन केल्याच्या नंतर आता मित्रांनो जे जे काही आता दोन बीटमार्क आहेत त्याच्या मागचा जो काही फोटो आपल्या राहिलेला आहे त्याच्या फो त्या फोटोवरती क्लिक करून इफेक्टमध्ये येऊन तीन डॉटवरती क्लिक करून पेस्ट इफेक्ट करायचा आहे. अशा प्रकारे मित्रांनो जे काही आपले छोटे छोटे दोन बीटमार्क आहेत त्याच्या मागचा जो काही फोटो आहे त्याच्यावरती क्लिक करून इफेक्टमध्ये येऊन तीन डॉटवरती क्लिक करून पेस्ट इफेक्ट करायचा आहे. तर मित्रांनो मी फटाफट इफेक्ट पेस्ट करून घेतो.
तर मित्रांनो आता तुम्ही बघू शकता जे काही छोटे छोटे बीटमार्क होते आपले दोन, त्याच्या मागचा जो काही आपला फोटो होता त्यांना मी हा इफेक्ट पेस्ट केलेला आहे. अशा प्रकारे मित्रांनो आता एवढं सगळं झाल्याच्या नंतर परत तिथून बॅक निघायचे, परत आपला शेक इफेक्टचा प्रोजेक्ट ओपन करायचा आहे. जो काही तिसरा इफेक्ट आहे शेवटचा, त्याच्यावरती क्लिक करून इफेक्टमध्ये येऊन तीन डॉटवरती क्लिक करून कॉपी इफेक्ट करायचा आहे. त्यानंतर परत तिथून बॅक निघायचे, परत आपला बीटमार्कचा प्रोजेक्ट ओपन करून घ्यायचा आहे. आता मित्रांनो ओपन केल्याच्या नंतर काय करायचं, तुम्ही समोर यायचं, आता शेवटी यायचं आहे. शेवटी आल्याच्या नंतर मित्रांनो आता जे काही आपले शेवटचे दोन फोटो आहेत त्यांना हा इफेक्ट पेस्ट करायचा आहे. त्यासाठी फोटोवरती क्लिक करून इफेक्टमध्ये येऊन तीन डॉटवरती क्लिक करून पेस्ट इफेक्ट करायचा आहे. अशा प्रकारे मित्रांनो जे काही आपले शेवटचे दोन फोटो आहेत त्यांना हा इफेक्ट पेस्ट करायचा आहे. या दोन फोटोंना हा इफेक्ट पेस्ट केल्याच्या नंतर मित्रांनो आता जो काही आपला व्हिडिओ आहे तो पूर्णपणे बनून झालेला आहे. आता मित्रांनो याला डाउनलोड करण्यासाठी वरती कोपऱ्यात शेअरच्या बटनवरती क्लिक करायचं आहे. त्यानंतर जे काही व्हिडिओच्या समोरील छोटासा ॲरो आहे त्याच्यावरती क्लिक करून इथून तुम्ही क्वालिटी वगैरे सिलेक्ट करायची. त्यानंतर एक्सपोर्ट नावावरती क्लिक करायचं आहे. त्यानंतर जो काही आपला व्हिडिओ आहे तो डाउनलोड व्हायला सुरुवात होईल. तर मित्रांनो अशा प्रकारे आपला आजचा व्हिडिओ हाच होता. तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत आपल्या चॅनलचे बाकीचे व्हिडिओ बघत राहा आणि अगदी सोप्या मराठी भाषेत एडिटिंग शिकत राहा. आणि मित्रांनो तुम्हाला आपलं मटेरियल घेताना काही इतर प्रॉब्लेम येत असतील तर तुम्ही मला इन्स्टा पेजला डी एम करू शकता. तर मित्रांनो भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.